माझे नाव भाग्यांश किरण कुमार पाटील. माझे शाळेचे नाव S M B P international school. मी इयत्ता दुसरीत शिकतो. मी गट नंबर दोनमधून स्पर्धेत भाग घेतलेला आहे. संध्याकाळचे श्लोक. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपम ज्योती नमस्तुते. अर्थ, दिव्याच्या प्रकाशाला माझा नमस्कार असो, जे आरोग्य, संपत्ती आणि समृद्धी आणते. शत्रुबुद्धीचा नाश करणारा दिवा, तुला माझा नमस्कार असो. श्लोक दुसरा. दीपो ज्योती परब्रह्म दीपो ज्योती जनार्दन दीपो हरतु मे पापम संध्या दीपम नमस्तुते. अर्थ, दिव्याचा प्रकाश परब्रह्म स्वरूप आहे. दिव्याचा प्रकाश विष्णू स्वरूप आहे. दिव्याच्या प्रकाशाने माझी पापे दूर होत. दिव्याच्या प्रकाशाला माझा नमस्कार असो. धन्यवाद.